कारण या निषेध काळामध्येच अनेक सिद्धी सुद्धा प्राप्त होतात, जे सिद्धी प्राप्ती करण्यासाठी केले जाणारे अनुष्ठान, हवन, जप असतात. जप म्हणजे हे आपण डायरेक्टली माळ घेतली आणि या माळेवरती सरळ ओम नमः शिवाय किंवा कोणत्याही गोष्टीचा जप करत गेला, हे माळ ठेवून टाकली, याला अर्थ आहे का? ओम सतनमोजी आदेश गुरुजी का आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ महाराज को आदेश, गुरु गोरखनाथ बाबा को आदेश, सतनमोजी आदेश, अलक्ष आदेश. सर्व नाथ भक्तांचे आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही स्वागत करतो. आजचा विषय हा सर्वतोपरी सर्वच लोकांना उपयोगी पडणारा असा विषय आहे. म्हणजे भक्ती मार्गामध्ये नवीन साधक असतील त्यांना सुद्धा उपयोगी पडणार आहे आणि जे साधक साधना करत असतील किंवा अनुष्ठान करत असतील त्यांच्या ज्ञानामध्ये सुद्धा भर पडणार हा आजचा व्हिडिओ नक्कीच असेल. आजच्या व्हिडिओमध्ये खास करून आपण भर देण्याचा प्रयत्न केला आहे की जप आणि मूर्ती ह्या दोन्ही पद्धतीमध्ये कोणती पूजा किंवा कोणती प्रणाली श्रेष्ठ आहे ज्याच्यामध्ये आपल्याला भगवत प्राप्ती ही लवकर होऊ शकेल, त्या बाबतीमध्ये आपण आज थोडंसं डीपली नॉलेज घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुरुवात आपण करूया जप किंवा नामसंकीर्तन या विषयापासून. आतापर्यंत आपण हेच ऐकत आलेलो आहोत की देवाचा जप हा कधीही कोठेही केव्हाही आपल्याला करता येतो, त्याला कोणतेही नियम नसतात, तो इझिली साधक हा करू शकतो, निश्चित करू शकतो. परंतु जप किंवा त्या साधकाने जप करताना किंवा माळेवरती असेल किंवा अनुष्ठान असेल किंवा नामसंकीर्तन असेल, मग याच्यामध्ये असे कोणते नियम आहेत जे साधकाने खऱ्या अर्थी विचारात घेतले पाहिजे, त्या नियमांचं पालन केलं पाहिजे, किंवा जप करताना किंवा तो कसा केला पाहिजे, कुठे केला पाहिजे किंवा कोणत्या जपाचे काय महत्त्व आहे, या सर्व गोष्टींवरती आपण थोडक्यामध्ये आता आढावा घेऊयात. पहा, शास्त्राप्रमाणे कोणतीही साधना असेल, कोणतेही अनुष्ठान असेल, कोणताही जप असेल, कोणतीही पूजा असेल किंवा व्रत असेल, तर आपल्याला सर्वप्रथम शास्त्र सांगत आहे की त्याचा संकल्प करणे हे खूप महत्त्वाचे असते. मग आता आपला विषय जो आहे आजचा हा जप याच्याबद्दल आहे. मग जपाच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला संकल्प घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. मग आता तुम्ही म्हणाल की मग संकल्प कसा केला पाहिजे किंवा आम्ही तर ऑलरेडी जप करत आहोत, मग आम्ही काय करूया? आता जर तुम्ही जप चालू ठेवला असेल तर तो आहे तो तुम्ही कंटिन्यू करा, परंतु मी तर तुम्हाला असं सांगेल की आपल्याला जर भक्ती मार्गामध्ये परमेश्वराची प्राप्ती करायची असेल किंवा तुमचं इप्सित मनोकामना जी असेल जे तुम्हाला सिद्ध करायची असेल, तर ज्या देवतेचा तुम्ही जप करत असाल किंवा तुम्ही नाथांचा जर जप करत असाल, ज्या देवता तुमच्या इष्ट किंवा आराध्य असतील त्या देवतेपुढे तुम्हाला संकल्प करणे हे अनिवार्य आहे. मग संकल्प हा अनेक पद्धतीने केला जातो. मग हातावरती पाणी घेऊन संकल्प केला जातो किंवा मनातल्या मनामध्ये बोलून केला जातो किंवा मूर्तीपुढे उभारून आपले दोन्ही हात जोडून सुद्धा संकल्प केला जातो. संकल्प करणे याला महत्व आहे. मग याच्यामध्ये महत्वाचे काय असते, संकल्प करताना हे तुमचं नाव अगोदर देवाला तुम्हाला सांगावं लागतं. तुमचं स्वतःचं नाव सांगणे, तुम्ही त्या अमुक देवतेचा अमुक संख्येमध्ये जप करतात हे सुद्धा त्या देवतेला सांगावं लागते. परंतु मी तर तुम्हाला याही पुढे जाऊन म्हणेल की तुम्ही कोणतीही विशिष्ट संख्या जपामध्ये कधीच ठरवू नका किंवा ठरवूही नाही. शेवटी आपण भगवंताची लेकरं आहोत किंवा भगवंताची प्राप्ती आपल्याला करायची आहे. मग भगवंताची प्राप्ती करताना आपण कोणतीही कामना जी असेल ना ती भगवंत आपल्याला देण्यासाठीच बसलेला आहे, त्याला मागण्याची गरज नाही. त्यामुळे मी दहा लाखाचा जप करेल, सव्वा लाखाचा जप करेल, अकरा लाखाचा जप करेल, एक कोटीचा जप करेल असं म्हणणं किंवा हे न म्हटलेलं चांगलं. सरळ तुम्ही तुमच्या देवतापुढे उभारल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही संकल्प कराल अनुष्ठानासाठी, त्या देवतेला एवढं सांगायचं आहे की तुमचं नाव आहे आणि त्या नावाने तुम्ही आता ज्या देवतेचा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, मग प्रभू रामांचा असेल, नाथांचा असेल, दत्त महाराजांचा असेल किंवा जे तुमची इष्ट आराध्य असेल त्या देवतेचा जप असेल, त्या देवतेला सांगा की तुमच्या या या मंत्राचा मी आता जप करणार आहे, हा तुझी पूर्णपणे कृपा मला मिळण्यासाठी. एवढं बोलून तुम्ही ते हातावरचं पाणी असेल ते पाणी खाली जमिनीवर सोडा किंवा तुम्ही ज्या हाताने देवाला विनवणी करतात त्या देवापुढे शरणागती पत्करून तुम्ही जपाला सुरुवात करा. सांगण्याचं तात्पर्य, जपाची संख्या किंवा ज्याला आपण म्हणत ना जी मोजून केली जाते ती भक्ती नाही, त्यामुळे जप करताना सुद्धा कोणत्याही पद्धतीचं विशिष्ट एखादी संख्या किंवा याच पटीमध्ये याच संख्येमध्ये मी जप करेल हे शक्यतो करू नका. याच्या मागे एक मानसिक वैज्ञानिक सुद्धा असं आहे की समजून चला तुम्ही सव्वा लक्षाचा अनुष्ठान केला असेल जप करण्याचा किंवा करोडोचा जप करायचा अनुष्ठान केला असेल किंवा इतर कोणत्याही गोष्टी, मग ह्या जपाच्या गोष्टीमध्ये ज्यावेळेस तुम्ही जप पुढे चालवता किंवा जप करत असाल तर तुमच्या मनामध्ये एक प्रकारचं टेन्शन किंवा खतखत राहते की आपण म्हणूयात ना की आता माझा आज किती जप झालेला आहे, मग काय आपलं जे माइंड आहे ना ते त्या गर्तीमध्ये अडकून बसते की आपलं आतापर्यंत जप किती झाला आहे, की आपल्याकडनं काही चुकत नाहीये ना. कधी कधी असे झालेले की साधकाने एखाद्या विशिष्ट संख्येचा जप करायचं ठरलेले असते आणि तो जप पूर्ण केल्याच्या नंतर त्या जपाचा दशांश हवन आपल्याला करावं लागतं. मग तो जप नक्की पूर्ण झाला आहे का किंवा मग त्याच्यामध्ये काही चुका होतात का, असे एक प्रकारचे रुखरुख मनामध्ये न राहावी यासाठी सर्वोत्तम प्रमाण आहे की तुम्ही ज्यावेळेस जपाचा संकल्प कराल त्या जपाच्या संख्येचं कोणतंही वर्णन त्या संकल्पामध्ये मुळात करूच नका. परमेश्वर प्राप्ती करताना किंवा परमेश्वरापुढे उभे राहताना फक्त तुम्ही त्याच्या नावाचा जप करत आहात, मग तुम्ही आयुष्यभर जसा जमेल तसा करेल या अनुषंगाने तुम्ही बोला आणि मग जपाचा संकल्प करा तरी बेस्ट आहे. परंतु संकल्प करा, संकल्प करणे हे त्यासाठीच महत्वाचे आहे. याच्यामध्ये दुसरा प्रश्न येतो की माळ कोणती वापरावी. शेवटी माळेचे प्रकार जर आपण पाहिले तर आपल्याला मार्केटमध्ये अनेकशा माळा आता उपलब्ध आहेत. किंवा शास्त्रामध्ये सुद्धा अनेक माळांचं वर्णन येत आहे. मग याच्यामध्ये रुद्राक्षाची माळ असेल, तुळशीची माळ असेल, कमलगट्ट्याची माळ असेल किंवा स्फटिकाची माळ असेल किंवा कोणतेही जसे शास्त्रामध्ये वर्णित आहे त्या अनुषंगाने माळेचे प्रकार सुद्धा अनेक आणि विभिन्न पद्धतीचे विभिन्न प्रदेशामध्ये किंवा भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. माळेच्या बाबतीमध्ये विचार केला जर नाथ संप्रदायामध्ये असाल किंवा नाथांची सेवा तुम्हाला करायची असेल तर सर्वतोपरी माळ जर म्हटलं तर रुद्राक्षाची माळ कधी बेस्ट असते किंवा रुद्राक्षाच्या माळेवरती केला जाणारा जप हा लवकर फलदायी ठरतो. परंतु जर तुमच्या गुरुने तुम्हाला स्फटिकाची माळ दिली असेल किंवा कमलगट्ट्याची माळ दिली असेल तुमच्या पूजन पद्धतीसाठी किंवा तुम्हाला साधना करताना तुमच्या जपासाठी, तर निश्चितपणे गुरुपदेशाप्रमाणे तुम्ही स्फटिकाची जरी माळ जपासाठी वापरली किंवा कमलगट्ट्याची माळ जरी जपासाठी वापरली तरी सुद्धा ती उत्तमच मानली जाते. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की माळेवरती जप कसा करावा. पहा, तुम्ही युट्यूबवरती व्हिडिओ पाहिलेले असेल किंवा मी सुद्धा अनेकशे असे व्हिडिओ पाहिले ज्याच्यामध्ये काही व्यक्तिरेखा त्यांच्या युट्यूब चॅनल बघणाऱ्या लोकांना माळेचा जप कसा करायचा ह्याचीच माहिती मुळामध्ये चुकीची देत आहेत. असे बरेचसे व्हिडिओ तुम्हाला युट्यूबवरती सापडतील. हे आपल्याकडे रुद्राक्षाची माळ आहे एक्झाम्पल. हे माळ जप करत असताना सरळ ह्या लोकांनी माळ जपत असताना हे पूर्णपणे ह्या पद्धतीने माळ जपत चला, ज्यावेळेस ही माळ पूर्ण होते त्याच्यानंतर कंटिन्यू ही माळ अशीच करा, या गोष्टींनी प्रमाण देण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा चुकीचीच माहिती थोडक्यामध्ये प्र प्रसारित करण्याचा प्रयत्न अनेक व्हिडिओमध्ये युट्यूबच्या माध्यमातून अनेक लोकांनी केलेला आहे. मग या लोकांना नक्की जप कसा करायचा ह्याची तरी माहिती आहे का? जप करतात कसा, कोणत्या पद्धतीने केला जातो, माळेवरती जप कसा ओढला जातो, याच्यामध्ये स्वशास्त्रामध्ये नियम आहे. जप म्हणजे हे आपण डायरेक्टली माळ घेतली आणि या माळेवरती सरळ ओम नमः शिवाय किंवा कोणत्याही गोष्टीचा जप करत गेला, ही माळ ठेवून टाकली, याला अर्थ आहे का? निश्चितपणे नाहीये. कारण समजून घ्या, प्रथम चरण काय सांगत आहे, आपल्याला साधक बनायचं आहे. साधक बनताना पहिली पायरी आहे की आपल्याला शास्त्र किंवा गुरु हे महत्वाचं आहे. शास्त्र माहिती असायला हवी, ती शास्त्र माहिती करून देण्यासाठी गुरुची आवश्यकता आहे. मग तुम्ही जर आता जप करणार असाल, अनुष्ठान करणार असाल, ज्यावेळेस तुम्ही कोणतीही माळा घ्याल, आता मी हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे, ही रुद्राक्षाची माळा आहे. समजून घ्या, आपल्या हातामध्ये पाच बोट आहेत. शास्त्र असे सांगत आहे की या पाच बोटांमध्ये हे जे बोट आहे ज्याला आपण अंगठ्याचे शेजारचे बोट म्हणतो, हे जपासाठी निषेध मानले गेलेलं आहे. म्हणजे अंगठा अंगठा शेजारचे जे बोट आहे या बोटाने माळेला स्पर्श करू नये, ज्या माळेने आपण जप करतो. याच्या मागे रिझन काय हे पण समजून घ्या. आता युट्यूबमध्ये अनेक व्हिडिओ अशा पण तुम्हाला मिळेल की ह्या बोटाने जप करू नये, पण तो का करू नये हे सांगणारं कोणी सांगत नाही. या बोटाने जप न करण्यामागे कारण हेच आहे, कारण की हे बोट जे आहे हे पित्र किंवा पित्र कार्यासाठी त्याला द्योतक मानले गेलेले आहे शास्त्रामध्ये. त्यामुळे दैवी अनुष्ठान असेल, दैवी पूजा असेल, दैवी साधना असेल, दैवी जप असेल, त्या पूर्ण अनुष्ठान कालखंडामध्ये ज्या माळेवरती तुम्ही जप करणार असाल त्या माळेला या बोटाचा स्पर्श होता कामा नये असे शास्त्र सांगते. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही माळ सुद्धा पकडाल ना त्यावेळेस ती माळ पकडताना हे बोट सोडून तुम्हाला पकडायचे आहे. अंगठ्या शेजारचं जे बोट आहे हे तुम्हाला सोडायचं आहे आणि तुम्हाला जप जो आहे या चार बोटांनीच थोडक्यामध्ये आपल्याला करायचा आहे. तर आता ही बोट सोडल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण माळ पकडतो त्यावेळेस हा माळेवरती सर्वप्रथम जो उंच स्थानी असतो अग्रभागी हा आहे मेरुमणी. याला मेरुमणी का म्हणतात, कारण माळ ही एकशे आठ मण्यांची असते. बरं, ज्यावेळेस आता आपण जप सुरुवात करूया, जसं की हे बोट तुम्हाला वगळायचे आहे, सोडायचे आहे, तर हा नामजप करताना सुरुवात जी आहे मेरुमणीचे शेजारच्या बोटाने करायची असते, म्हणजे शेजारच्या मणी जो आहे त्याच्यावरनं करायचे असते. हा मेरुमणी जो आहे ना याच्यावरती जप कधीही करायचा नसतो, समजून घ्या. परत एकदा सांगत आहे, हा मेरुमणी जो आहे ना याला जप किंवा याच्यावरती नामाचा जप हा करायचा नाही आपल्याला. ज्यावेळेस तुम्ही जपाचं किंवा मंत्राचं सुरुवात कराल तो मेरुमणीच्या शेजारचा जो मणी आहे तिथून आपण ही माळ जी आहे ती ओढायला सुरुवात करेल. मग समजा तुम्ही नाथांचा जो जप करत असाल, थोडक्यामध्ये ओम चैतन्य नवनाथाय नमः, ओम चैतन्य नवनाथाय नमः, ओम चैतन्य नवनाथाय नमः, म्हणजे तुम्ही या तीन बोटांमध्ये सुद्धा माळ पकडून ओढू शकता. माळ ओढण्याचे हे प्रमाण आहे. काही जणांना माळ ओढायची सवय अशी असते, अशी जरी माळ ओढली तरी चालते, म्हणजे ज्या बोटाने आपण देवतेला गंध लावतो ते बोटाने अंगठा याने जरी माळ ओढली तरी चालते किंवा अशी जरी माळ तुम्ही ओढली तरी चालते, परंतु हे बोट हे माळेला लागू देऊ नका. याच्यानंतरचा टप्पा येतो की माळेमध्ये ज्यावेळेस तुमची एक माळ पूर्ण फिरते किंवा पूर्ण होते, सुरुवात केली शेवटच्या मणीवरती तुम्ही आलात, मग यावेळेस तुम्हाला इथे थांबायचं आहे. शेवटच्या मणीवरती आल्याच्या नंतर आणि हा जो मेरुमणी आहे याला तुम्हाला पकडावे लागते, ते पकडायचं आहे आणि ही माळ अशी फिरवावी लागते. याच्यामध्ये या मेरुमणीवरती ना कोणता जप होणार आहे ना कोणत्या मंत्राचा आघात या मेरुमणी होणार आहे. हे तुम्हाला माळ अशी फिरवावं लागते ज्यावेळेस तुमचं जप पूर्ण होईल आणि परत एकदा ती स्टार्ट करावं लागते. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही जप कंटिन्यू करणार असाल त्यावेळेस ही माळ ही अशी परत स्टार्ट होईल. सांगण्यात तात्पर्य, मेरुमणीवरती जप केला जात नाही, पाच बोटामधील या बोटाने जप केला जात नाही, मेरुमणी हा ओलांडला जात नाही. मेरुमणी हा ओलांडायचा नसतो. ओलांडायचा नसतो म्हणजे काय, ज्यावेळेस हा जप कंप्लीट होईल आपण मेरुमणी सरकवला आणि पुन्हा जप स्टार्ट केला असं करायचं नाही. आणि असेच व्हिडिओ युट्यूबवरती तुम्हाला बघायला मिळतात. मेरुमणीला अनन्यसाधारण महत्व आहे, ते गुरुचं प्रतीक थोडक्यामध्ये ठेवतो, शिवशंभोचं प्रतीक ठेवतो, ओंकाराचं प्रतीक ठेवतो, त्यामुळे मेरुमणी हा ओलांडू नका. यानंतरचा प्रश्न येतो की जप हा कधी केला गेला पाहिजे, जप कधी करावा. याच्यामध्ये मी सांगताना म्हणले की पहा, एका दिवसामध्ये तीन प्रहर येतात, म्हणजे थोडक्यामध्ये प्रातःकाल असतो, मध्यान्ह असतो, सायंकाळ असतो. जपाचा विषय जर पाहिला तर जप कोणत्याही स्थितीमध्ये केला तो कोणत्याही प्रहरामध्ये केला तरी चालतो, परंतु सर्वश्रेष्ठ फल देणारा जप कुठे ठरतो किंवा ज्याला आपण म्हणूया जपाची खरी फलश्रुती जर आपल्याला आजमावायची असेल ना तर ती ब्रह्ममुहूर्तावरती असते. आता ब्रह्ममुहूर्त म्हणजे कोणता, तीन ते सव्वा पाच जरी पकडला तरी चालेल किंवा तीन ते पाच पकडा तरी चालेल. हा जो मधला कालखंड आहे याला आपण ब्रह्ममुहूर्त म्हणतो. या मुहूर्तामध्ये केला जाणारा नामजप हा लवकर सिद्ध होतो. बरं, आता सिद्ध होतो हे पण आतापर्यंत आपण ऐकलं की ब्रह्ममुहूर्तावर जप केलेला चांगला आहे, तो का करावा याचं पण उत्तर मिळणं आपल्याला महत्वाचं आहे ना. समजून घ्या, ब्रह्ममुहूर्तामध्ये जेव्हा पूर्णपणे हे जग झोपलेले असते त्यावेळेस या पृथ्वीवरती जी चलनवलन स्थिती आहे, विचारांची जी क्षमता आहे, प्रेरकता आहे, पूर्णपणे सत्तर टक्केहून अधिक ही शांत असते. थोडक्यामध्ये ज्या लहरी उमटतात, ज्याला आपण सप्तरंग किंवा तरंग म्हणतो, या लवकर देवापर्यंत पोहोचतात. एक्झाम्पल द्यायचं झालं, मध्यरात्री ट्रॅफिक कमी असते की दिवसभरामध्ये ट्रॅफिक जास्त असते? समजा तुम्हाला एका ठिकाणावरनं दुसऱ्या ठिकाणावरती जायचं आहे तर दिवसामध्ये जर तुम्ही ड्रायव्हिंग केली तर तोच वेळ किती लागणार आहे, आणि तीच ड्रायव्हिंग जर तुम्ही रात्रीच्या प्रहरामध्ये केली बारा एक दोन वाजता तर तुम्हाला पोचायला लवकर कोणता वेळ लागेल, सकाळचा की रात्रीचा, हा विचार करा. अशीच काहीशी गत याच्यामध्ये सुद्धा होते. ज्यावेळेस एखादा साधक हा नामजपाला ब्रह्ममुहूर्तामध्ये बसतो त्यावेळेस या पृथ्वीवरच्या अनेक चेतना ही लवकर जागृत होते. म्हणजे आपण ज्याला म्हणतो की बॉन्डिंग किंवा देवताचा आणि आपलं जे मध्यम जे आहे किंवा जे बॉन्डिंग आहे ना, हे लवकर साध्य त्या प्रहरामध्ये होते ब्रह्ममुहूर्ताच्या. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावरती केलं जाणारा जप असेल किंवा ब्रह्ममुहूर्तामध्ये केलं जाणारे जे ध्यान असेल ना, ते लवकर सिद्ध होते किंवा ध्यान धारणा किंवा ते ध्यान अवस्था सुद्धा लवकर आपल्याला पावते जी ब्रह्ममुहूर्तामध्ये केली जाते. त्यामुळे या मुहूर्तामध्ये प्रयत्न करा की जप करण्याचा. परंतु आता दैनंदिन लाईफस्टाईल जर आपण बघितली आपली स्वतःची, तर या गोष्टी प्रकर्षाने लगेचच नवीन साधक असतील किंवा इतर लोकांना सुद्धा हे आपल्या अंमलबजावणीमध्ये येतील का नाही याच्यामध्ये शंका आहे. त्यामुळे मी तर म्हणेल तिन्ही प्रहरामध्ये तुम्हाला जसा जमेल त्या अनुषंगाने तुम्ही जप करू शकता. रात्रीच्या प्रहरामध्ये जप करावा का? निश्चितपणे तुम्ही करू शकता. रात्रीमध्ये सुद्धा चार प्रहर पडतात. मधले जे दोन प्रहर आहेत त्याला निशीथ काल असंही म्हणतात. या निशीथ कालामध्ये केला जाणारा जप हा अतिउत्तम मानला गेला आहे शास्त्रामध्ये. या निशीथ कालामध्ये केला जाणारा खास करून शिवशंभोचा जप असेल किंवा नाथांचा सुद्धा जप असेल तो खूप महत्व आणि फायदा देतो बरं का. कारण या निशीथ काळामध्येच अनेक सिद्धी सुद्धा प्राप्त होतात. जे सिद्धी प्राप्ती करण्यासाठी केले जाणारा अनुष्ठान, हवन, जप असतात किंवा तो साधक जो असतो तो योगी असतो, हा रात्रीच्या प्रहरामध्ये निश्चित कालामध्ये केलेला साधन किंवा त्याचं अनुष्ठान हे लवकर फलीभूत होतात. त्यासाठी सिद्धी प्राप्तीच्या मार्गावर जर तुम्ही असाल किंवा सिद्धी जर प्राप्त करायची असेल तर मध्यरात्रीचे जे चार प्रहर आहेत त्यातले जे दोन प्रहर निश्चित काल मानले जातात ते सर्वोत्तम मानला गेलेला आहे. आणखीन एक टॉपिक याच्यामध्ये मी ऍड करेल जपाच्या बाबतीमध्ये. जपामध्ये पण पहा, ज्यावेळेस आपण घरामध्ये असतो, ज्या जपाची फलश्रुती तुम्हाला घरामध्ये मिळत असेल त्याच्याहूनही शंभर टक्के जास्त पटीने जपाची फलश्रुती ही तुमच्या गुरुच्या सानिध्यामध्ये केलेल्या जपाने मिळते. त्याच्याही पेक्षा जास्त फलश्रुती मंदिरामध्ये केलेल्या जपाने तुम्हाला मिळते. म्हणजे शंभर पटीने जास्त महत्व हे मंदिरामध्ये केलं जाणाऱ्या जपाला असते, कारण ती जागा पवित्र असते, तिथे चेतना जागृत असतात, देवतेचे वास्तव्य असते. मंदिराच्या पटीमध्ये जो जप होतो त्याच्यापेक्षा जास्त दहा पटीने पुण्यफल हे स्वयंभू तलाव किंवा स्वयंभू मूर्ती जिथे असेल त्या ठिकाणी केले जाणाऱ्या जपाला मिळते. याही पेक्षा दहा पटीने अधिक जपाची फलप्राप्ती ज्या ठिकाणी नदी आहे त्या नदीच्या किनारी बसून केलेल्या जपाला मिळते. याही पेक्षा दहा पटीने अधिक फलप्राप्ती जपाची ही सप्तगंगा म्हणजे सात नद्यांचा उगम जिथे होत असेल किंवा ज्याला आपण म्हणूया किंवा संगमावर केलेल्या जपाला सुद्धा अधिक महत्व प्राप्त होते. याही पुढे जाऊन जर विचार केला याच्या शंभर पटीने जपाची फलप्राप्ती ही समुद्र किनारी बसून केलेल्या जपाद्वारे होते. याच्याही पुढे जाऊन जर म्हटला तर त्याहूनही दस पटीने पुण्य फलप्राप्ती ही चंद्रग्रहणाच्या वेळेस किंवा त्या कालखंडामध्ये केलेल्या जपाने मिळते. चंद्रग्रहणाच्याही पुढे जर गेला तर त्याही दहा पटीने जपाची फलप्राप्ती ही सूर्यग्रहणाच्या कालखंडामध्ये केलेल्या जपाने मिळते असे याचं वर्णन आहे. म्हणजे पहा, घरामध्ये जप करणे आणि अशा ठिकाणी जाऊन जप करणे जिथे मंदिर आहेत किंवा स्वयंभू मूर्ती आहेत, स्वयंभू मंदिर आहेत, स्वयंभू तलाव निर्माण झालेले आहेत किंवा ज्याला आपण म्हणूया तीर्थक्षेत्र आहेत, याच्यामध्ये सुद्धा जपाला खूप अनन्यसाधारण महत्व आहे. त्यामुळे जप निश्चितपणे घरात तर कराच, परंतु ज्यावेळेस तुम्ही तीर्थक्षेत्रामध्ये जाल तिथे सुद्धा जप हा अवश्य करा. हे तुमच्या पुण्यामध्ये अधिक पद्धतीने किंवा अधिक पटीने फलप्राप्ती हा करून देणारा ठरतो. आता आपण येऊयात मूर्तीपूजेवरती. अनेक ठिकाणी म्हटले जाते की मूर्तीपूजापेक्षा जपाला महत्त्व जास्त आहे किंवा मूर्ती पूजा याहून जास्त श्रेष्ठ मानसिक पूजा आहे, जप आहे. निश्चितपणे आहे, जप हा श्रेष्ठच आहे, परंतु मूर्ती पूजा श्रेष्ठ नाही असं म्हणणे सुद्धा चुकीचं आहे. घरामध्ये आपल्या देवतेची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती केली जाणारी पूजा असेल, त्या मूर्तीची केली जाणारी सेवा असेल, याचे सुद्धा वर्णन आपल्याला ग्रंथांमध्ये शास्त्रामध्ये आढळते की त्याचं पुण्यफल एका मनुष्याला कशाने कितीतरी पटीने जास्त कसे मिळते ते आपण आज पाहणार आहोत. आपल्याला माहिती आहे की चार युग आहेत, सतयुग, त्रेता, द्वापर आणि कलियुग. शास्त्रामध्ये वर्णित असल्याप्रमाणे सतयुगामध्ये जे धार्मिक कृत्य केले जायचे, जप असेल, हवन असेल, होम असेल, अनुष्ठान असेल, देवतेप्रती केले जाणारे कोणतंही कृत्य असेल तर सतयुगामध्ये त्याची फलश्रुती ही शंभर टक्के होती. नेक्स्ट सांगत आहे त्रेतायुगामध्ये ही फलश्रुती सत्तर टक्के, द्वापर युगामध्ये याची फलश्रुती ही पन्नास टक्के आणि कलियुगामध्ये याची फलश्रुती ही पंचवीस टक्के आपण मानावी असं वर्णन सुद्धा आपल्याला ग्रंथामध्ये सापडते. सांगण्यात तात्पर्य, कारण सतयुग, त्रेता, द्वापर, कलियुग याच्यामध्ये पाप पुण्याचा जो लोट आहे पाहत जर गेलं तर पुण्य कमी आणि पाप हे त्या पटीमध्ये वाढत जाते. यासाठी आपण ज्या ठिकाणी राहतो, ज्या ठिकाणी वास्तव्य करतो, ज्याच्यामध्ये आपण एकत्र राहतो, सांगण्यात तात्पर्य ज्या जागेमध्ये आपण राहतो त्याच्यामध्ये न जाणे कधी आणि किती दिवसांपासून किती पिढ्यांपासून पाप घडलेले असते. त्यामुळे जास्त खोलात न जाता एवढीच माहिती लक्षात घ्या, प्रत्येक युगामध्ये साधकाला देवतेची प्राप्ती, साधकाने देवतेप्रती केलेलं कोणतंही याजन, भजन, योजन असेल त्याची फलश्रुती ही कशी दिली आहे ते समजून घेण्याचा एक थोडक्यात प्रयत्न आपण केलेला आहे. मग आता पंचवीस टक्केच फलश्रुती जर आपल्याला मिळणार असेल मग आपण जप हा केला पाहिजे, परंतु त्याबरोबर मूर्तीपूजा करणं का महत्वाचं आहे आता समजून घ्या. शास्त्र सांगते ज्या ठिकाणी मूर्ती असेल ना त्या ठिकाणचं चैतन्य हे लवकर बहरत. ज्या ठिकाणी मूर्ती स्थापित असेल एखाद्या देवतेची तर त्या जागेतले वास्तुदोष हे लवकर जातात. ज्या ठिकाणी ज्या जागेमध्ये मूर्तीपूजन होत असेल त्या वास्तूवरती, त्या घरावरती पित्रांचं आक्रमण, बाहेरच्या कोणत्या विषयाचं आक्रमण किंवा देवतेंचा रोष हा लवकर होत नाही. याचं वर्णन कुठे सापडते ते पण आपण पाहूयात. येन पूजा विधानेन सर्वाभीष्टमवाप्नोते सुसाधुपुष्टं युष्माभि सदा सर्वार्थदायकं सद्यो दुःखस्य शमनं शृणोतु प्रभवामि. अपमृत्युं हर काल मृत्युश्च विनाशनं सद्य कलपुत्रादि धान्यं प्रदं द्विजा अन्नादि भोजन वस्त्रादि सर्वमुक्तते यत ततो मृदादीप्तं मुना पूजा भिष्टा प्रदा भुवी. पहा, याच्यामध्ये अर्थ काय सांगितलेला आहे की ज्या घरामध्ये मूर्तीचे पूजन होते त्या ठिकाणी ती मूर्ती जेवढी जुनी होईल थोडक्यामध्ये ती सर्व मनोरथांना पूर्ण करणारी बनते. म्हणजे जी इच्छा तुम्ही त्या मूर्तीपुढे प्रकट कराल ती इच्छा पूर्ण व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आपण पाहतो एखाद्या मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर देवता पुढे लोक बोलतात की माझा हा नवस आहे, माझी ही इच्छा आहे, ती लवकर पूर्ण होते. त्याच्या मागे रिझन काय आहे? हेच रिझन आहे, कारण ती जेवढी मूर्ती जुनी होत जाईल, ज्याच्यावरती जेवढ्या पूजा होत जातील तेवढी ती मूर्ती तुमची इच्छा मनोरथ ही पूर्ण करणारी होते. हे शास्त्र सांगत आहे बरं का, मी नाही सांगत. यापुढे जाऊन म्हणत आहेत की ती मूर्ती दुःखांचे तत्काळ निवारण करणारी बनते, तसेच अकाल मृत्यूंना हरणारी सुद्धा बनते. जिथे काल, मृत्यू यांना ती नाश करते. त्याचबरोबर स्त्री, पुत्र, धन यांना ती प्रदान करणारी म्हणजे संसारी प्रापंचिक जीवनाला पूर्णपणे देणारी ही भोगी संसाररूपींना सिद्ध करणारी ती मूर्ती बनते. त्यामुळे निश्चितपणे आपल्याला या कलियुगामध्ये मूर्ती स्थापना, मूर्ती पूजन हे आवश्यक केले पाहिजे. घरामध्ये असेल ना तर निश्चितपणे तुम्ही मूर्तींची स्थापना करा, जप तर कराच, परंतु जप करताना, अनुष्ठान करताना जर तुम्ही मूर्ती स्थापित करून केले तुमच्या घरामध्ये तर तुमच्या जपाच्या कार्यामध्ये केलं जाणाऱ्या अनुष्ठानामध्ये, संकल्पामध्ये तीच मूर्ती लवकर तुम्हाला पुढे घेऊन जाईल. समजून आलं मी काय सांगायचा प्रयत्न करतोय? त्यासाठी मी म्हणत आहे की तुम्ही नाथांची असेल किंवा तुमचे जे इष्टदेवता असेल ना, अवश्यपणे घराघरामध्ये तुम्ही मूर्ती स्थापित करा. घरामध्ये मूर्ती या स्थापित असल्या पाहिजेत. रोज मूर्तीवरती अभिषेक झाला पाहिजे. रोज मूर्तीवरती कमीत कमी अभिषेक जरी नाही जमला तर त्याची पाण्याने कोहिना मूर्ती स्वच्छ धुवून पुसून घरामध्ये रोज पूजा होणे अनिवार्य आहे. ज्या घरामध्ये रोज पूजा होते, मूर्तींची स्थापलेली असेल, त्या मूर्तींवरती पूजा होते, अभिषेक होतात, कमीत कमी जे येत असेल ते मंत्र घरामध्ये बोलले जातात. निश्चितपणे अशा वास्तूमध्ये लक्ष्मी ही वास करते आणि अशा वास्तूमध्ये निगेटिव्ह एनर्जी हळूहळू बाहेर पडायला सुरुवात होते. आणि याचबरोबर नाथांची मूर्ती सुद्धा घरामध्ये बसवा. आता हे झाले बेसिक नियम. याच्याही पुढे जप करताना ज्या ठिकाणी तुम्ही बसत असाल ते जप करताना सुद्धा तुम्हाला आसन घ्यावे लागते. मुळामध्ये जप करताना ज्या ठिकाणी तुम्ही बसत असाल, ज्या जागेमध्ये बसत असाल त्या जागेमध्ये पितृदोष असू शकतो किंवा काही गोष्टींचा वावर तिथे असू शकतो, ज्याला दुष्ट किंवा प्रेतात्मा म्हणूयात किंवा काही केलेल्या गोष्टी असू शकतात. तर याची सुद्धा बांधणी केली जाते. याच्यामध्ये काही मंत्र असतात जप सुरुवात करण्यापूर्वी सुद्धा, त्या दिवसाला सुरुवात करताना जपाची, ज्याच्यामध्ये दिशांची किंवा दशदिशांची सुद्धा बांधणी केली जाते. किंवा याही पुढे जाऊन मी सांगेल, हा गुप्त मी ज्ञान आहे, काही गोष्टी उलगडत आहे, हे गुरु ते शिष्याला शिकवतो. कोणतीही साधना असेल, अनुष्ठान असेल ना, तर तुम्हाला दिशांची बांधणी करून, त्या जागेची बांधणी करून तिथे ती साधना, अनुष्ठान, ती पूजा करावी लागते, तर ते लवकर फलित होते. का होते नाही तर त्या पूजेमध्ये खंड पाडण्यासाठी हे पिशाच वृत्तीचे फिरत असलेले असतात, दुष्ट आत्मे असतात, पित्र असतात आपल्याच घरातले, किंवा ज्या घरावरती काही कुणी केलेलं असेल ना तर ती पूजा, तो जप ते लवकर तिथे सफल होऊ देत नाही. मग याच्यात काय होते, मग हे जप चालू असला, पूजा चालू असला की भांडणं व्हायला सुरुवात होणार, कोणीतरी मध्येच येणार, त्या पूजेतनं तुम्हाला कोणीतरी उठवायला बघणार, तुम्ही ती पूजा अचानक खंड पाडून सोडून जाणार, कुठेतरी कुणाचा तरी बुलावा येणार. ह्या गोष्टी या गोष्टी मुद्दाम होत असतात ह्या अनुष्ठानच्या पर्वामध्ये. हे कशासाठी होत असतात का तर तुम्हाला त्या गोष्टी घडू द्यायच्या नसतात, करू द्यायच्या नसतात. पण हे समजून घेण्यासाठी, समजून सांगण्यासाठी सुद्धा योग्य गुरुचे मार्गदर्शनाची गरज आहे. नाहीतर नुसतंच गुरु केला, तो गुरुही कोणत्या लेवलचा आहे तो देव जाणो, तोही त्या शिष्याला सांगतो हा हे माळ घे, हा जप घे आणि तुझे तू बघ काय करायचं ते करतोय, जे तू पैसे घेऊन मोकळा होणार, काय उपयोग आहे मग अशा गोष्टींना. त्यामुळे आपल्या या धर्मामध्ये, आपल्या सनातन संस्कृतीमध्ये साधक जर रोज असेल ना तर खऱ्या अर्थी सांगत आहे, प्रमाणाने सांगत आहे, अधिकारवाणीने सांगत आहे, तुम्हाला योग्य संगतीची, योग्य गुरुची आवश्यकता ही नितांत आहे, तरच तुम्ही साधना मार्गावरती सफल होणार, नाही तर या भूलभुलयामध्ये शंभर टक्के तुम्ही अडकणार आहात. याही पुढे जाऊन नेक्स्ट टप्पा सांगत आहे की जपाचं सुद्धा पुण्यफल पहा बरं का, मी काय सांगत आहे, खूप महत्त्वाचा टॉपिक सांगत आहे, समजून घ्या. आपण जो जप करत असेल, जे साधक आता असेच जप करत असेल, कुठेही बसून तुम्ही जप करत असाल, त्या जपाचं पुण्यफल सुद्धा इंद्र हा घेऊन जातो. असा या कलियुगाला श्राप आहे. म्हणजे जेवढा आपण जप करेल ना तो जप मी पंचवीस टक्के जे सांगितलेले आहे कलियुगामध्ये पंचवीस टक्केच प्राप्ती का होते, हे जसे युग पुढे गेले तसे पुण्य कमी पाप का वाढत गेले, याच्यामागे रिझन घ्या. पंचवीस टक्के जपाची फलप्राप्ती का सांगितलं आहे त्याचं मी सांगत आहे. जो जप आपण करत आहोत ना तो जर योग्य रीतीने योग्य बांधी करून गेला नाही गेला किंवा योग्य रीतीने जर तो जप केला नाही गेला तर त्या जपाची पुण्यफलाची प्राप्ती म्हणजे जो जप आपण इथे करत आहोत त्याचं जे पुण्य आहे ना ते त्या लेवलमध्ये इंद्रदेव हा उडवून नेतो, असं सुद्धा शास्त्रामध्ये वर्णित आहे. इंद्रदेव हा त्याची तस्करी करतो असं आहे. मग तुम्ही म्हणाल एवढे दिवस आम्ही नाथांचा जप केला किंवा आम्ही नाथांच्या मूर्तीपुढे जप करतोय, नाथांची आम्ही सेवा करतोय, मग घाबरून जाण्याचं कारण नाहीये. सेवा तुम्ही कोणाची करतात समजून घ्या, नाथांची करतात. म्हणजे सांगण्यात तात्पर्य आता नाथपंथाविषयी, नाथांनी जसे देवता जिंकले किंवा वसु गंधर्व पिशाच सर्व नाथांनी जिंकलेलं आहे. इवन हे नाथांना माहिती होते की हे पुढे जाऊन इंद्रदेवता नाथपंथीयांचा सुद्धा छळ करणार आहे किंवा करू शकेल, त्यासाठी नाथांनी याची व्यवस्था सुद्धा आधीच केली आहे आपल्या नाथ साहेबांनी. तुम्ही थोडासा विचार करा, नाथ संप्रदाय हा किती ताकद ठेवतो. नाथांनी त्या इंद्राला सुद्धा काय सांगितलेलं याचे वर्णन अध्याय क्रमांक चाळीस मध्ये येते, ते पाहूयात. अध्याय क्रमांक चाळीस मध्ये जर आपण पाहिलं तर ज्यावेळेस यज्ञ पूर्ण झाला स्वर्गामध्ये सर्व नाथांनी चौऱ्याऐंशी सिद्धांनी आणि मत्स्येंद्रनाथ महाराजांनी ज्यावेळेस स्वर्गामध्येच यज्ञ झाल्याच्या नंतर जेव्हा एक वर्षाच्या कालखंडामध्ये मीननाथांना विद्या किंवा मीननाथांना दीक्षित करायचे होते, नाथपंथाची संपूर्ण विद्या मत्स्येंद्रनाथ महाराजांनी मीननाथांना शिकवली. परंतु ही विद्या शिकवत असताना सुद्धा इंद्राने तिथे चोरी केलेलं वर्णन आहे. ही विद्या, हे मंत्र हे ज्यावेळेस मत्स्येंद्रनाथ महाराज मीननाथांना शिकवत होते तेव्हा इंद्राने एका मयुराचं म्हणजे मोराचं रूप घेऊन एका झाडेवरती इंद्रदेव बसलेला होता की नाथपंथातले जेवढे मंत्र आहेत, जेवढी शाबरी विद्या आहे ती इंद्राने चोरून ऐकलेली आहे. ज्यावेळेस मत्स्येंद्रनाथ महाराज हे मीननाथांना ही विद्या शिकवत होते आणि जेव्हा हे केलेलं जे कृत्य आहे इंद्राने ज्यावेळेस सांगितलं, सर्व शिकून घेतले इंद्राने मग जी आपली नाथपंथाची विद्या आहे ती, आणि त्याचं शाप विमोचन करण्यासाठी जेव्हा इंद्र नाथांपुढे हात जोडून उभा राहतो आणि सांगतो की तुम्ही जी विद्या आता शिकवली आहे, नाथपंथाची विद्या जी आहे ती संपूर्णपणे मी चोरीच्या रूपाने आता शिकलेलो आहे, मला क्षमा करा, असं इंद्र म्हणत आहे नाथांना. तेव्हा मत्स्येंद्रनाथ महाराजांनी इंद्राला श्राप दिलेला आहे की तुझी विद्या शिकलेला आहे ती पूर्णपणे निष्फळ होईल, तुला जर ती प्राप्ती करायची असेल तर तू बारा वर्ष तप कर. इंद्राला तप मत्स्येंद्रनाथांनी करायला लावलेला आहे. आणि नव्हे याच्या पुढे जाऊन काय याच्यामध्ये ओवी आली आहे ते सुद्धा लक्षपूर्वक ऐकावर. मत्स्येंद्रनाथ महाराज हे इंद्राला म्हणत आहेत की ओवी क्रमांक त्र्याऐंशी याचं प्रमाण आहे, द्वादश वर्ष तपाचरिता विद्या फळेल तत्वता परिनाथपंथी छळ न होता पदरावरी पडेल. या शब्दाला अनन्य साधारण महत्व आहे. शब्द काय आहे, ओवी काय आहे, विचार करा. परिनाथपंथी छळ न होता पदरावरी पडेल म्हणजे नाथपंथाचा छळ हा तू कधीही करायचा नाहीयेस. नाथपंथाच्या कोणत्याही साधकाचा कोणताही मंत्र तू इथून पुढे चोरायचा नाही, तरच तू शिकलेली विद्या तुला लाभेल, नाही तर ती पदरी पडणारच नाहीये. असा श्राप इंद्राला उलट हा सुद्धा मत्स्येंद्रनाथांनी दिलाय. त्यामुळे इंद्र हा संपूर्ण देवतांची कोणतीही पूजा, कोणतेही अनुष्ठान, कोणताही जप हा चोरीने किंवा त्याचं पुण्यफल घेऊ शकतो, परंतु नाथपंथामध्ये केलं जाणारं कोणते अनुष्ठान, जप, तप हा इंद्र घेऊ शकत नाही. हे सुद्धा वरदान आपल्या नाथांनी आधीच दिलेले आहे. म्हणजे पहा, नाथ महाराजांनी किती आणि कोणकोणत्या पद्धतीने प्रमाणासहित येणाऱ्या सर्व नाथपंथातील भक्तांना भविष्यामध्ये अडचणी येऊ नयेत, त्यांचे कल्याणच व्हावे हाच हेतू मनात ठेवून नाथांनी किती उपाययोजना आधीच करून ठेवलेली आहे.
त्यामुळे जास्तीत जास्त नाथांची सेवा करा, नाथांची मूर्ती अवश्य घरामध्ये स्थापित करा, ग्रंथाचं पठण करा. ग्रंथाचं पठण होत नसेल तर घरामध्ये ग्रंथ ठेवा, एकदा कोणा दिवसातनं पाया पडा, त्यातच सर्व येईल. चला, आजच्या भागामध्ये सांगण्याचा जो प्रयत्न केला तो तुम्हाला आवडलाच असेल आशा आहे. असेच नवीन एपिसोड घेऊन येईल. तुम्ही चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. जसं नॉलेज तुम्हाला भेटत आहे इतरांनाही भेटू द्या. हे तुम्ही केलेलं लाईक आणि सबस्क्राईबमुळेच भेटणार आहे. असो, सर्वांची रजा घेतो. सतनामजी आदेश, गुरुजी को आदेश, अलक्ष आदेश.